नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्ण. मित्रांनो, आज आपण खूप सुंदर कथा तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत. आशा करते प्रत्येकजण अशा धार्मिक कथामधून त्यांचा आदर घेण्याचा आणि आपल्या भगवंतांनी लावलेल्या नियमांचे पालन करावे. नियम कशासाठी असतात? तर नियम माणसाला वाईट कर्मापासून लांब ठेवण्यासाठी, आपलं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्यासाठी असतात. काही नियम असतात आणि ते नियम आपण अवलंबनात आणले तर त्याचा खूप फायदा होतो. काही लोक आपल्यावर कायम हसत असतात, आपलं वाटोळं होणं हे त्यांना खूप चांगलं वाटतं. अशा लोकांपासून कायमच लांब राहा आणि आपल्या जीवनाचं सार्थक करा. काही लोक आपल्याला अडचणीत तर पाहतात आणि ते हसत असतात. अशा परिस्थितीत आपल्याला साथ देण्यासाठी कोणीच नसतं. तर मित्रांनो, अशा परिस्थितीत श्रीकृष्ण आपली कायम साथ देत असतात. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण आपल्याशी काही संवाद साधत आहेत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे या कथेचं सार्थक होईल आणि तुम्हाला कथा पूर्णपणे समजेल. भगवान श्रीकृष्णाचा हात पकडला असेल तर आपल्याला योग्य मार्ग नक्कीच सापडेल आणि भगवान श्रीकृष्णाची कृपा ज्यांच्यावर होते त्यांचं आयुष्य सोन्यासारखं चमकून जातं, त्यांचं आयुष्य सोन्यासारखं चमकून जातं. तर मित्रांनो, तुमच्या अडचणी पाहूनच भगवान श्रीकृष्णांनी तुमच्यासाठी हा संदेश पाठवला आहे. फक्त तुम्हाला एक करायचं आहे. तुमच्या समोरचे तीन नंबर दिसत आहेत, त्यापैकी तुम्हाला फक्त एक नंबर निवडायचा आहे. त्या तीन नंबरापैकी फक्त एका नंबरला तुम्ही स्पर्श करा व त्यानंतर पहा भगवान श्रीकृष्ण तुमच्यासोबत काय बोलू इच्छित आहेत, भगवान श्रीकृष्ण तुम्हाला कोणता नमूद संदेश देऊ इच्छित आहेत. तर मित्रांनो, मी असं गृहीत धरते की तुम्ही तुमच्यासाठी नंबर निवडला आहे. तर ज्यांनी अठरा नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अरे काही नात्यांना वेळेच्या भरोशावर सोडणे योग्य आहे. अरे काही नात्यांना वेळेच्या भरोशावर सोडणे योग्य आहे. पुढे तुम्हाला वेळच सांगेल की त्या नात्यांना सांभाळून ठेवणे की सोडून द्यावे. हा कलियुग असाच आहे. अरे हा कलियुग असाच आहे. अरे हा कलियुग असाच आहे. या कलियुगातील लोक स्वतःच्या अडचणीमुळे कमी आणि दुसऱ्याच्या आनंदामुळे जास्त दुःखी होत असतात. परंतु प्रत्येकासमोर हे सिद्ध करण्याचे प्रयत्न कधीच करू नये, कारण जो तुमचा आहे त्याच्यासमोर तुम्हाला काही कितीही चांगले वागायची गरज नाही. ते सिद्ध करून दाखवण्याची काहीच गरज नाही की तुम्ही किती चांगले आहेत, हे सिद्ध करून दाखवायची काहीच गरज नाही. आणि प्रत्येक वेळा ज्यांच्यासमोर तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागत असेल, माणूस कधीच तुमचा होऊ शकत नाही, तो कधीच तुमचा होऊ शकत नाही. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात, मूर्ख व्यक्तीवर लक्ष ठेवण्यापेक्षा स्वतःच्या कामाकडे जर लक्ष दिलं तर आयुष्य खूप आनंदी बनून जाईल. आणि या कलियुगामध्ये लोकांना तुमची किंमत तेव्हाच कळेल जेव्हा त्यांना तुमची गरज असते. या आयुष्यात नेहमी धोका आणि दुःख तुमच्या जवळच्या लोकांकडूनच मिळत असतो. दूरची लोक तर काही चूक झाल्यावर माफी मागतात, अनोळखी लोक धोका जरी दिला तरी माफी मागतात. आणि जर तुला खुश राहायचं असेल तर स्वतःला खुश ठेवायला शिक, नाहीतर दुःखी आणि उदास बनणं तुझी सवय होऊन जाईल. हे तुला कळणार सुद्धा नाही, हे तुला कळणार सुद्धा नाही. या जगामध्ये ज्याला तुझ्या दुःखाची किंमत नाही अशा लोकांसमोर तक्रार करणे निष्कर्म आहे. अरे ज्याला तुझ्या दुःखाची किंमत नाही अशा लोकांसमोर तक्रार करणे पूर्णपणे निष्फळ आहे. आणि म्हणूनच मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तू फक्त माझ्याकडे पहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. मी सदैव तुझ्या पाठीशी सुद्धा आहे आणि मी सदैव तुझ्यासाठीच आहे. आता ज्यांनी चाळीस नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात हे आता आपण पाहूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की लोक दुर्लक्ष तेव्हा करू लागतात जेव्हा त्यांना तुमच्यापेक्षा अधिक चांगला जोडीदार मिळतो किंवा ते तुमच्यापेक्षा चांगल्या माणसाला शोधण्याच्या प्रयत्नात असतात. अरे इतका जास्त बोलू नकोस की प्रत्येकजण तू कधी गप्प राहतोस याची वाट पाहतील, की प्रत्येकजण तू कधी गप्प राहतोस याची वाट पाहतील. तर इतकं बोलून गप्प राहा की लोक तुला पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी उतावळे होतील. लोक पुन्हा पुन्हा तुला ऐकण्यासाठी जगामध्ये तुझ्यामध्ये असलेल्या गुणांना पाहून प्रत्येकजण तुझ्यावर प्रेम करेल. तेच लोक तुझ्याजवळ येण्याला पाहत असतील, परंतु तुझ्या हृदयामध्ये स्थान फक्त त्यालाच दे जे तुझ्यासोबत राहू इच्छित असतील, जे तुझ्यामधील वाईट गुण पाहून सुद्धा तुझ्यासोबत राहू इच्छित असतील. आजकालच्या या जगामध्ये गरजेपेक्षा जास्त चांगलं असणं गरजेपेक्षा जास्त बेइज्जत करतं. अरे या दुनियामध्ये गरजेपेक्षा जास्त चांगलं असणं गरजेपेक्षा जास्त बेइज्जत करत असतं. आयुष्यामध्ये त्याला कधीच दुर्लक्ष करू नको जो तुझी नेहमी पर्वा करत असतो. नाहीतर एके दिवशी तुला हे सुद्धा समजेल की दगड गोळा करण्याच्या नादात तू एका अनमोल हिऱ्याला गमावून बसला आहेस. दगड गोळा करण्याच्या नादात तू एका अनमोल हिऱ्याला गमावून बसलेला आहेस. आणि म्हणूनच जर तुझ्याकडे असा एखादा अनमोल हिरा असेल तर त्याला कधीच तू गमावू नकोस. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जिथे तुझी प्रशंसा केली जाते तिथे काही ना काही स्वार्थ नक्कीच लपलेला असतो. जिथे तुझी प्रशंसा केली जाते तिथे नेहमीच काही ना काही स्वार्थ नक्कीच लपलेला असतो. आणि म्हणूनच जर कोणी तुझी प्रशंसा करत असेल जर कोणी तुझी प्रशंसा करत असेल तर थोडं सांभाळून राहा.
भूतकाळावर रडत बसू नकोस. भूतकाळावर रडत बसू नकोस, तो आता निघून गेला आहे. भविष्याबद्दल जास्त टेन्शन घेऊ नकोस, कारण भविष्य अजून आलंच नाही. आणि म्हणूनच वर्तमानामध्ये जगणे शिकून घे आणि तुझं वर्तमान तू अधिक सुंदर बनव. वर्तमानामध्ये जगणं शिक आणि ते कधीही सुंदर बनव. विश्वास ठेव, सर्वात सुंदर भविष्य तुझेच असेल. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, वर्तमानात जगत असताना भगवान श्रीकृष्णांना नेहमी लक्षात ठेव, कारण भगवान श्रीकृष्णच तुला तुझ्या आयुष्याकडे घेऊन जात असतात. आता ज्या भक्तांनी पस्तीस नंबर निवडला आहे अशा भक्तांना भगवान श्रीकृष्ण काय म्हणत आहेत हे आपण पाहूया. भगवान श्रीकृष्ण अशा भक्तांना म्हणू इच्छितात, अरे या जगामध्ये जो तुला सलाम सन्मान देईल, सलाम करेल त्यालाच तू सन्मान दे. जो तुला सन्मान देईल त्यालाच तू सन्मान दे. पैसा संपत्ती पाहून मान खाली घालणे घाबरटपणाचे लक्षण आहे. अरे पैसे संपत्ती पाहून मान खाली घालणे हे घाबरटपणा आहे, पण असे लक्षण आहे जसं जसं तुझं आयुष्य वाढत जाईल तसं तसं तुला कळेल की तू उगाचच अशा लोकांना महत्त्व दिलं आहेस ज्याचा तुझ्या जीवनामध्ये काहीच योगदान नाही, त्यांचा तुझ्या जीवनामध्ये काहीही योगदान नाही. तुझ्या आयुष्यात या तीन गोष्टी तू नेहमीच लक्षात ठेव. चोरी, चहाडी आणि खोटं या तीन गोष्टी माणसाचे चरित्र मलिन करत असतात. चोरी, चहाडी आणि चपाटी आणि खोटं या तीन गोष्टी माणसाचे चरित्र मलिन करत असतात. या गोष्टीपासून तू नेहमी दूर राहा. या गोष्टीपासून तू नेहमीच दूर राहा. आणि या तीन गोष्टी ज्यांच्याकडे असतात त्यांच्या डोक्यावर भगवान श्रीकृष्णांचा हात कधीच नसतो. त्यांच्या डोक्यावर भगवान श्रीकृष्णांचा हात कधीच नसतो. महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. आयुष्यामध्ये नेहमी अर्जुनाप्रमाणे भगवान श्रीकृष्णाला तुमचा सारथी बनवा. जीवनामध्ये अर्जुनाप्रमाणे नेहमी भगवान श्रीकृष्णाला तुमचा सारथी बनवा, कारण ती कधीच तुमच्या आयुष्याला चुकीच्या मार्गावर घेऊन जात नाही आणि तुमच्या मनाला कधीही भरकटूसुद्धा देत नाही. तुमच्या मनाला कधीच भरकटूसुद्धा देत नाही. अरे ज्यांच्यासोबत साक्षात भगवान श्रीकृष्ण असतात तो माणूस अर्जुन बनत असतो, तो माणूस अर्जुन बनत असतो. तर मित्रांनो, हे तीन संदेश तुम्ही ऐकले असतीलच. तुमच्यासाठी जो संदेश होता तो तुम्हाला कसा वाटला, तुम्ही कोणता नंबर निवडला होता, कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर का तुम्ही भगवान श्रीकृष्णाचे बाकी बिहारीचे खरंच भक्त असाल तर जय श्रीकृष्ण, राधे राधे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. जय श्रीकृष्ण.